बांगरवाडी येथील प्रति पंढरपूर म्हणून समजले जाणारं गुप्त विठोबा देवस्थान या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असते. आषाढी एकादशीला भाविक मोठ्या प्रमाणात येतात. यावर्षीचं कसं नियोजन देवस्थानने केलेलं आहे आपण जाणून घेणार आहोत. देवस्थानचे अध्यक्ष नकाशबाबा बांगर आहेत. काय सांगाल, यावर्षीची कशी व्यवस्था झालेली आहे आणि काय देवस्थानने यावर्षी भाविकांसाठीची सोय केलेली आहे?
भाविकांसाठी दर्शन रांगेचा व्यवस्था केलेली आहे. प्लस ट्रॅफिक कंट्रोल 2-3 ठिकाणी जागा ठेवल्यात. ट्रॅफिक कंट्रोलचा व्यवस्थापन आहे. आणि एकादशीच्या दिवशी सकाळी 6 वाजता आपले तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या हस्ते महापूजा होणार आहे. प्लस सामाजिक कार्यकर्ते पंकज कनसे अधिक कसाळ म्हणून एक कसाळच्या झापवाडीचे कसाळ म्हणून आहेत आणि गावचं एक नवदाम्पत्य अशा 4 लोकांकडून दोन्ही मंदिरामध्ये पूजा केली जाणार आहे.
त्यानंतरचा दिवसभराचा दिनक्रम कसा असणार आहे?
सकाळी पूजा झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले केले जाईल आणि नंतर त्याच वेळेला खिचडी वाटपाचा कार्यक्रम चालू होईल.
दरवर्षी खिचडी मोठ्या प्रमाणात असतं, यावर्षी किती खिचडी वाटप असणार आहे आणि किती भाविक येतील, काय अंदाज आहे?
यावर्षी 3.5 ते 4 टन म्हणजे टोटल खिचडी वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. प्लस 400 ते 500 डझन केळी भाविक म्हणजे दानशूर लोक देणार आहेत, त्यांचे वाटप होणार आहे.
दरवर्षी काहीतरी जर रक्तदान शिबिर असेल किंवा आरोग्य तपासणी भाविकांची केली जाते, तर यावर्षी काय नियोजन आहे?
रक्तदान शिबिर आहे, प्लस आरोग्य तपासणी आणि आयुर्वेदिक औषधांचं एक कॅम्प स्टॉल लावणार आहोत आणि लोकांना पाणी वाटप केलं जाईल. खिचडी
दिंडे ही या ठिकाणी येतात, नेमकं दिंडे ह्या कुठून येतात आणि किती दिंड्याचं या ठिकाणी आगमन होत असतं?
दिंड्या बघा, बोरी 14 नंबर, ओतूर, वडगाव आनंद, आणे, नळावणे, रांजणी, यादवाडी, नांदूर, गुंजाळवाडी, गुळंचवाडी या ठिकाण साकूर मांडव तिकडली लोक पण येतात, अकलापूरचे पण आहेत.
गुळजवाडी, गुंजाळवाडी, गुंजाळवाडी, गुळजवाडी,
अशा एवढ्या मोठ्या बाहेरून दिंड्या येतात.
बऱ्याचशा दिंड्या आहेत.
त्या दिंड्यांचं स्वागत केलं जातं, त्यांना खिचडी वाटप केली जाते. रस्त्यानीसुद्धा भाविक लोक आमच्या गावचे त्या लोकांना खिचडी वाटप करतात फराळाचे.
दरवर्षी देवस्थानमध्ये जे काही भाविक येतात एकादशीला दर्शन घेण्यासाठी, तर अंदाजे किती भाविक यावर्षी येतील आणि गेल्या वर्षीचे किती भाविक अंदाजे आले होते?
गेल्या वर्षी 1 लाखापर्यंत लोकं गेली होती. यावर्षी जास्त लोकं यावीत, कारण निसर्गरम्य वातावरण आहे, पावसाने चांगली साथ दिलेली आहे, त्याच्यामुळं लाख 1.5 लाख लोक यावीत अशी अपेक्षा आहे.
माऊलींची दिंडी गेल्यापासून इथं वेगवेगळे कार्यक्रम दिले जातात.
सांगा.
आम्ही ज्या वेळेला तुकाराम महाराजांची शुद्ध सप्तमीला दिंडी सोहळा चालू होतो, माऊलींचा अष्टमीला सोहळा चालू होतो आणि तेव्हापासून ज्या वेळेला कोरोनाच्या 2 वर्ष काळ होता, त्या 2 वर्षाच्या काळामध्ये शासनाने सगळी कार्यक्रमाला बंदी घातली होती. परंतु आम्ही या गुप्त विठोबाच्या ठिकाणी आमचे गुंजळवाडीचे काही भजनी मंडळ, काही आम्ही सगळ्या भजनी मंडळाने त्या कोरोनाच्या काळापासून या ठिकाणी म्हटलं काकडा चालू करायचा आणि तो काकडा तेव्हापासून चालू केलेला आहे. सकाळी 8:30 वाजता आम्ही काकड्याला सुरुवात करतो, तर जवळजवळ 11 11:30 वाजेपर्यंत काकडा म्हणत असतो. तुकाराम महाराज आणि ज्ञानोबारायांची दिंडी आळंदीमध्ये ज्या वेळेला एकादशीला जाते, मग एकादशीपर्यंत आम्ही काकडा सोहळा हा चालू करतो. पंढरपूरमध्ये जातात त्यावेळे तेव्हापासून आम्ही काकडा सोहळा चालू करतो आणि द्वादशीच्या दिवशी त्या ठिकाणी तुकाराम महाराजांचा त्या ठिकाणी जसा काल्याचा कार्यक्रम होतो, त्याचप्रमाणे द्वादशीलासुद्धा आम्ही या ठिकाणी काल्याचा कार्यक्रम करतो आणि काल्याचा कार्यक्रम झाल्याच्यानंतर मग मात्र या ठिकाणी आम्ही यात्रेचा समारोप करतो.
खऱ्या अर्थाने लाखो भाविक इथं दर्शनासाठी येतात. काय देवस्थानतर्फे भाविकांना आवाहन केलं जाईल?
येणाऱ्या भाविकांनी दर्शनाला येताना कोणतीही गडबड करू नये, शांततेने यावं आणि शिस्तीत राहावं, दर्शन शिस्तीत घ्यावं रांगेमध्ये, हीच आमची अपेक्षा आहे.
देवस्थानचे उपाध्यक्ष सखाराम बांगर आहेत. काय सांगाल, लाखो भाविक येतात, या ठिकाणी पार्किंगची मोठी समस्या निर्माण होण्याचा चान्स आहे, तर काय सुविधा केलेली आहे पार्किंगसाठी?
पार्किंगसाठी आम्ही 2-3 ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. ज्या प्रमाणात जागा ज्या आम्हाला उपलब्ध होते त्या प्रमाणात आम्ही दरवर्षी पार्किंग सुधारण्याचा प्रयत्न करतो.
खाली ही पार्किंग असते काही, म्हणजे जे वाहन आहेत त्यांना खाली पार्किंग आहे, कुठं कुठे नेमकं पार्किंगची व्यवस्था केली आहे?
गावठाणाजवळ शाळेजवळ मोठं पार्किंग केलेलं आहे. त्याच्या पुढं 2 ठिकाणी शेतामध्ये पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. हां, आणि इथं मंदिराच्या साईडला पण थोडी पार्किंगची व्यवस्था केलेली.
निसर्गरम्य वातावरणामध्ये हे देवस्थान आहे. काय या ठिकाणी भाविक येतात, वर्षभरामध्ये काय देवस्थानची सुधारणा झाली आहे, काय वाटतंय?
6 जुलै रोजी जुन्नर तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाणारं बांगरवाडी येथील प्रति पंढरपूर श्री क्षेत्र देवस्थान गुप्त विठोबा देवस्थानच्या वतीनं यावर्षी महाआषाढी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. त्यानिमित्तानं साधारणतः लाखाच्या वरती भाविक या ठिकाणी दर्शनाला येणार आहेत. त्यानिमित्तानं बांगरवाडी परिसर पाहिला तर ह्यावर्षी पाऊस लवकर झाल्यामुळं सगळीकडं हिरवाईने नटलेला आहे. म्हणजे एकदम निसर्गरम्य तालुका आणि त्या निसर्गरम्य तालुक्यामध्ये गुप्त विठोबा देवस्थान एकदम निसर्गरम्य आहे. चौबाजूनी झाडी, डोंगर, सह्याद्रीच्या पूर्व पश्चिम रांगेमध्ये वसलेलं हे देवस्थान आहे. त्यानिमित्तानं सर्व भाविक या ठिकाणी आषाढीला दर्शनासाठी येतात. त्याचबरोबर या ठिकाणी गेल्या वर्षभरामध्ये माजी आमदार शरददादा सोनवणे आणि गावच्या काही दानशूर व्यक्तिमत्वांच्या वतीनं या ठिकाणी एक शेड उभं केलेलं आहे. त्याला मंडळाच्या वतीने काही निधी टाकलेला आहे. त्याचबरोबर माजी आमदार अतुल शेठ बेनके यांनी 10 लाखाचा या ठिकाणी भाविकांना पाऊस पाणी आलं तर शेडची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर पाठीमागे जे स्वयंपाकघर आहे ते आपण जवळजवळ 4 टनाची खिचडी शिजवतो. ती खिचडी शिजवण्यासाठी मंडळाच्या वतीनं जे आलेली रक्कम असते देणगीच्या माध्यमातून, त्या माध्यमातून मंडळाच्या वतीनं त्या ठिकाणी एक मोठं शेड उभं केलं आहे का जेणेकरून पावसा पाण्याचं खिचडी शिजवताना व्यत्यय येणार नाही आणि एक रूम पण भाविकांसाठी त्या ठिकाणी बांधून घेतलेली आहे. त्याचबरोबर आळेफाटा पोलीस स्टेशनच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी चोख बंदोबस्त असणार आहे. त्याचबरोबर आमचे बांगरवाडीतील जी तरुण मंडळी आहे ते पूर्णपणे कारण दिवसभर आहे ना बांगरवाडीमध्ये जागा पुरत नाही, एवढ्या गाड्या ट्रॅफिक होते. त्यासाठी आमची तरुण मंडळी सर्वजण उत्स्फूर्तपणे सालाबादप्रमाणे साथ देतात. ह्यावर्षी त्यांनी असं चोख असं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर नेवासा येथील पोलीस मित्र संघटनेच्या वतीनं यावर्षी तेही आम्हाला या ठिकाणी बंदोबस्तासाठी किंवा रांग असेल, चोऱ्या वगैरे होऊ शकतात, त्यांनी ते पण सहकार्य करणार आहेत. वर्षभर ज्या आपल्या बारा एकादशी 24 एकादशी येतात, त्या 24 एकादशीला आपले गुळंचवाडी गुंजाळवाडी गावचे जे भाविक आहेत, भजनी मंडळ, त्याचबरोबर बांगरवाडीचे आमचे बाळशीराम महाराज बांगर असतील, त्यांच्या नियोजनाखाली या ठिकाणी दर एकादशीला भजन आयोजित केले जातं दिवसभर या ठिकाणी. आणि त्याचबरोबर ज्या परिसरातील जे भाविक दानशूर आहेत ते फराळाचं या ठिकाणी देत असतात. आणि आपल्या बेल्ला प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर असतील, त्यांचा संपूर्ण स्टाफ असेल, इमर्जन्सीसाठी त्यांची ॲम्ब्युलन्स उभी असते आणि प्राथमिक उपचार म्हणून त्यांची या ठिकाणी सुविधा आहे. त्याचबरोबर वन विभागाचंही या ठिकाणी सहकार्य असतं, पण आम्हाला म्हणजे एक देवस्थानचा मी प्रतिनिधी म्हणून मला असं वाटतं आहे की वन खात्याच्या वतीनं पाहिजे असा आम्हाला सपोर्ट मिळत नाही. कारण काय झालं आहे, मंदिर आमच्या खाजगी जागेत आहे, बाजूनी पूर्ण फॉरेस्ट आहे. फॉरेस्टला सेंट्रल गव्हर्नमेंटचं वन खातं असल्यामुळं त्यांना खूप असा निधी मिळतो आहे, पण त्या प्रमाणात ते आमच्याकडं लक्ष देत नाही, ही मोठी मला खंत वाटते.
काय केलं पाहिजे त्यांनी असं वाटतं?
त्यांनी या ठिकाणी त्यांच्याकडे जो निधी आहे ना, रस्ता जो बांगरवाडी गावापासून तर गुप्त विठोबा देवस्थानपर्यंत 1.5 किलोमीटरचा रस्ता आहे.
तो रस्ता पक्का बांधून दिला पाहिजे, कारण त्यांच्याकडे निधी तेवढा अवेलेबल आहे. त्याचबरोबर मंदिर परिसरामध्ये आपल्याकडे इकडं मोर, वानर, बाकीचे जे प्राणी फिरतायत त्यांच्यासाठी या ठिकाणी पाण्याची व्यवस्था वगैरे करून दिली पाहिजे. आणि देवस्थान एवढं प्रख्यात होत चाललं आहे की या गेल्या 2003पासून तर आज 25 म्हणजे 17-18 वर्ष झाले की या ठिकाणी त्यावेळेस एक 2-4 हजार लोकं यायची, आज 1.5 लाखाच्या आसपास भाविक दर्शनासाठी येत आहेत. तर त्यांच्यासाठी इथं फॉरेस्टच्या वतीनं काही त्यांचा निधी असेल तर त्यांनी सुविधा करून द्यावा. या ठिकाणी बसायला बाकडे वगैरे असतात सिमेंटचे, ते टाकून द्यावे, अशी आमची विनंती आहे त्यांना.
देवस्थानच्या वतीने भाविकांसाठीची येथील जी व्यवस्था आहे ती चोख केलेली आपल्याला दिसून येत आहे. खरं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी लाखो भाविक येत असतात. सर्वांनी दर्शन रांगेमध्येच दर्शन घेतलं जावं असं या ठिकाणी आपल्याला आवाहन केलेलं दिसत आहे. रामदास सांगळे, Shivneri Express, Bangarwadi.